जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आहोत ब्रिज खाली, हनुमान मंदिर. हा ब्रिज आहे पहा, त्याच्या खाली जे हनुमान मंदिर आहे तिथे आपण आहोत. पाहू शकता, तुम्हाला ते मंदिर दाखवतो. हे मंदिर आहे आणि हे देव आहे, पाहू शकता. पण महत्वाचं म्हणजे या मंदिरात चोरी झालेली आहे आणि ते फुटेज तुम्हाला दाखवतो. लोकेशन पाहून घ्या तुम्ही. आपण हे व्यवस्थित बंद करूया दरवाजा. हा, एक मिनिट, पुढे जाऊ, पहिल्यापासून जाऊ. बघा, पाहू शकता तुम्ही. प्रोसेस म्हणजे बरोबर. ही स्त्री बघा, स्त्री काय पुरुष आहे तो. हो बघा, चादर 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 घेऊन, चादर उडून आलेला आहे. हे बघा कशा प्रकारे चोरी करतात आहे बघा, पाहू शकता. या मंदिरातलं काय काय गायब झालंय?
एक नागदेवता आणि त्याचा कलश.
नागदेवता आणि कलश गायब झालेला आहे आणि घेऊन गेला. त्याचा ताबडतोब शोध लावला पाहिजे. मी विनंती करतो प्रशासनाला की अशा प्रकारे जर मंदिरात चोऱ्या व्हायला लागल्या या मंदिरामध्ये, पुन्हा एकदा बघून घ्या. पाहू शकता या मंदिरामध्ये नागदेवता आणि कलश गायब आहे, पाहू शकता. त्याचा ताबडतोब शोध लावण्यात यावा, प्रशासनाला विनंती आहे. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. जय महाराष्ट्र.